S M seven news या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. स्पर्धा परीक्षेतील यशासाठी सकारात्मक दृष्टिकोन महत्त्वाचा डॉक्टर बी एस गावडे. र भा माडखोलकर महाविद्यालयात कार्यक्रम. चंदगडसारख्या ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांनी आपल्या प्रतिकूल परिस्थितीला हत्यार बनवून सकारात्मक दृष्टिकोन ठेवून स्पर्धा परीक्षा सामोरे गेल्यास यश हमखास मिळते, असे प्रतिपादन बी एस गावडे यांनी केले. ते र भा माडखोलकर महाविद्यालयात वाणिज्य व व्यवस्थापन आणि अकाउंटन्सी विभागाच्या वतीने आयोजित स्पर्धा परीक्षेतून करिअरच्या संधी या कार्यक्रमात बोलत होते. अध्यक्षस्थानी प्राचार्य एस डी गोरल होते. डॉक्टर गावडे पुढे म्हणाले की, मुळात करिअरचे क्षेत्र हे तुमच्या आवडीचे असू द्या. स्पर्धा परीक्षेमध्ये करिअर करण्याचे नियोजन दहावी बारावीपासून असायला हवे. वैयक्तिक उत्कर्षाबरोबरच सामाजिक उत्तरदायित्वाचे आणि राष्ट्रहिताचे भान डोळ्यासमोरून असायला हवे. कठोर परिश्रम, जिद्द व चिकाटी, अभ्यास करण्यातील शहाणपणा यांच्या जोडीला योग्य संदर्भ पुस्तके आणि योग्य मार्गदर्शन ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना मिळाल्यास यश दूर नसेल, असा आशावादही त्यांनी व्यक्त केला. अध्यक्षीय समारोप करताना गोरल यांनी महाविद्यालयातील जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी स्पर्धा परीक्षांकडे वळावे, जिद्दीने व चिकाटीने अभ्यास करावा व आपल्या महाविद्यालयाचा, आपल्या भागाचा नावलौकिक वाढवावा, असे त्यांनी सांगितले. प्रास्ताविक प्राध्यापक एस के सावंत यांनी केले. सूत्रसंचालन यांनी करून ॲडव्होकेट टी ए कांबळे यांनी आभार मानले. यावेळी इतिहास विभाग प्रमुख प्राध्यापक ए डी कांबळे, प्राध्यापक व्ही के गावडे यांच्यासह बहुसंख्य विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.